तुमचं रेकॉर्डिंग तुम्ही तो रेकॉर्डिंग करा.
नाही, कायद्याने ती परमिशन आहे ना. आता ह्यांचं शिष्टमंडळ आहे, ह्यांचा प्रश्न आहे, तर ह्यांचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे
इंदलकर साहेब काय म्हणतात?
हा, ते अपलोड करू आपण ह्याला अपलोड करू.
आम्ही अभिप्राय दिलेला आहे.
हा.
दिलेला आहे बोलतात.
आणि त्याच्यावरती त्यांनी कारवाई करावी लागते
कारवाई करा.
हा.
असं त्यांचं म्हणणं आहे.
लीगल डिपार्टमेंट सांगते त्याच्या विरोधात तुमची ऍक्शन होती, तर साहेब हे महापालिकेमधलाच गोंधळ आहे कायद्याचा आणि त्याचा फटका सामान्य नागरिकाला बसतोय, असा हा सगळा विषय आहे. आणि जवळपास 1,500 लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे, एवढाच विषय आहे.
लीगल मॅटर आहे, बोलणं नाही.
हो. नाही नाही, एक मिनिट, कोण म्हणतंय? हॅलो,
सर ते पालिकेत लागू नाही आयुक्तांची.
मला GR दाखवा निगम, पालिकेमध्ये शूटिंग करता येत नाही या संदर्भातला मला GR दाखवा.
साहेब मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही चर्चा करा, फोटो ज्यावेळी साहेबांचे.
नाही नाही, चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची आहे, चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची. तुम्ही असे खोटे कायदे माझ्यासारखे सारे समोर तरी आणायचे नाही, अजिबात चालणार नाही. मला GR दाखवायचा की शूटिंगला अलाउड नाही.
हो, तुम्ही बोलताय त्याच्या संदर्भात ते आपण आयुक्तांना मागू जे काय असेल ते, परंतु जे आम्हाला
हा. आम्ही काय करायचं हे सांगणं निकम तुमची जबाबदारी नाही.
अहो, असं कसं म्हणताय?
तुम्ही सेक्युरिटीचं काम बघायचं.
तेच बघायला आलोय ना मी.
आम्ही सभ्य माणसं आहोत, आम्ही यांना शिवीगाळ काय अपशब्द पण वापरणार नाही, बाकीचं पुढचं लांबच आहे.
आम्ही तेच
हा.
हायकोर्टातलाच व्हिडिओ आहे माझ्याकडे.
आहे, मला पण माहिती आहे नियम सगळे बरं का. डिफेन्स सोडलं तर बाकी सगळे अगदी कोर्टातलं सुद्धा लाईव्ह रेकॉर्डिंग करायच्या परवानग्या आहेत. याच्या विरुद्ध GR असेल तर मला दाखवा.
असेल ना सर, मी काय म्हणतोय, सरांनी जर आम्हाला सांगितलं तर आम्ही देऊ ना तुम्हाला.
कोण सर? कोण सर?
आयुक्त साहेब
सांगतायत ना.
नाही नाही, कोणाची परमिशन लागते व्हिडिओ काढायला?
साहेबांचा आदेश आहे, आयुक्त साहेबांचा.
मला दाखवा आदेश, तोंडी चालत नाही मला प्रशासनाला.
हा, मग
मला लेखी दाखवा. आयुक्तांनी कुठल्या कायद्याअंतर्गत, कुठल्या तरतुदी अंतर्गत असं सांगितलं की महापालिकेमध्ये कॅमेरा घेऊन येताना नाही, शूटिंग करताना मला सांगा.
चालेल, चालेल.
तुम्ही असं कायदा धाब्यावर बसवू शकत नाही आणि तुम्हाला खाके कपडे घालण्याचा अधिकार नाही, हे फक्त पोलिसांना अलाउड आहे. हे सुद्धा प्रशासनात दुरुस्ती करून घ्या, कारण तुमच्याकडे बघितल्यावर लोकांना असं वाटतं की पोलीस आले.
हा, ठीक आहे.
तुम्ही पोलीस नाही, तुम्ही पालिकेचे सुरक्षा रक्षक आहात. पोलीस आणि सुरक्षा रक्षक यात फरक आहे. ओके, त्यामुळे प्लीज तुम्ही प्रशासनाला सांगा की खाके कपडे कायद्यानं वापरणं योग्य नाही. याच्या संदर्भात पहिला GR काढा.
हो.
लोकांचा गैरसमज होतोय. तुम्हाला बघितलं ना की वाटतंय पोलीस आले.
हे 82 साली सर आपला ठराव मंजूर झालेला आहे आणि त्या ठरावात ह्या हे झालेला आहे ड्रेस. हे पोलिसांना सुद्धा पोलिसांना सुद्धा हे दिलेलं आहे.
मी काय म्हणतोय, ठराव काय
म्हणजे म्हणताय ना, हे पोलिसांचं सुद्धा पत्र आलं, या संदर्भात पोलिसांनाही ठरावात मंजूर झालेला ड्रेस कोड हे आपण त्यांना पाठवलेला आहे पोलीस सिटी ऑफिसला.
नाही, मला त्याचा GR दाखवा की खाजगी सुरक्षा रक्षक किंवा पालिकेचे सुरक्षा रक्षक किंवा पोलिसांव्यतिरिक्त इतरांना खाकी कपडे घालण्याची परवानगी आहे, असा एखादा GR असेल तर मला तुम्ही कृपया दाखवा, कारण लोकांचं बुद्धिभेद होतोय.
या संदर्भात नाही, असून दे की.
हा, तर तसं व्हायला नको.